स्वतः पूर्णतः सावध राहून शत्रूला गाफील बनवायचं आणि त्याच्या गाफीलपणाचा पुरेपूर फायदा उठवायचा हा शिवाजी राजांचा डाव, हाच त्यांच्या बुद्धिबळाचा डाव. आपल्या वकिलांच्या मार्फत महाराज खानाला आपल्या चक्रव्यूहात गुंतवत चालले होते. खानानं प्रतापगडाच्या पायथ्याशी यायचं मान्य केलं. खरं म्हणजे इथं जावळीच्या जंगलात गडाच्या वाटेवरती खान यायला कबूल झाला ही खानाची चूकच नाही का? नाही, खानाला येणं भाग होतं, नाहीतरी तो दुसरं काय करू शकत होता? त्याला शिवाजी राजा आपल्या मगरमिठीमध्ये हवा होता. त्याकरिता अखेर त्याला प्रतापगडावरती हल्ला करण्याकरता तरी यावंच लागलं असतं. त्याने सरळ विचार केला की शिवाजी आपल्या भेटीसाठी गडाहून खाली यायला तयार होतोय, म्हणजेच आपण गडापर्यंत युद्ध न करताच बिना अडथळा जाऊन पोहोचू शकतोय, तेही आपल्या फौजेसह. म्हणून खानाने ही फार मोठी अनुकूल गोष्ट घडणार आहे हे लक्षात घेऊन प्रतापगडाखाली यायचं ठरवलं. यात त्याची काहीच चूक नाहीये. तो चुकला स्वतःच्याच गाफीलपणामुळे. राजकारण, दारुगोळ्यांचं कोठार आणि तपोसाधना यात किंचितही गाफील राहून चालत नाहीये. तपोभंग करायला केव्हा एखादी अप्सरा येईल याचा नेम नसतो. दारुगोळ्यांचं कोठार उघडायला कुठून ठिणगी येईल याचाही नेम नसतो. आणि राजकारणात एखादा चाणक्य, कृष्ण किंवा शिवाजी राजा केव्हा समोरच्याला उलथपालथ करून टाकील याचाही नेम नसतो. खान या बाबतीत अत्यंत बेसावध राहिला, तेही स्वतःच्याच मनात शिवाजी राजाच्या विश्वासघाताने जीव घेण्याची इच्छा धरून. खान वसईवरून महाबळेश्वरकडे निघाला. राजांना जिवंत किंवा ठार मारून कब्जात घ्यायचं आणि विजापूरला न्यायचं हे त्यानं अगदी निश्चित ठरवलं होतं. या प्रतापगड कालखंडात महाराजांना अनेक मानसिक यातनांना तोंड द्यावं लागणार होतं. ते प्रतापगडावरती राजकारणात व्यग्र असतानाच तिकडे राजगडावरती त्यांच्या राणीसाहेब सईबाई यांनी मृत्यू पावल्या. दिनांक 5 सप्टेंबर 1659. हे दुःख सामान्य होतं का? त्यांचा पुत्र संभाजी राजा हा अवघ्या 2 वर्षांचा होता. जिजाऊ साहेबांना चिंता आगीसारखी भाजून काढत होती. आईंची चिंता ही महाराजांना केवढी असहनीय होत होती. आईवरती कमालीचं प्रेम करणारा हा पुत्र होता. एक गोष्ट सर्वात चिंतेची होती ती म्हणजेच महाराजांच्या वरती अपरंपार प्रेम करणाऱ्या मावळ्यांच्या मनस्थितीची. हे मावळे महाराजांवरती रामायणातल्या हनुमंतासारखं आणि वानर वादळांसारखं प्रेम करत होते. त्यांना महाराजांना प्रथमापासूनच आग्रह होता की महाराज, खानाला जातीने भेटू नका, धोका आहे, तो घात करेल. या डोंगरदऱ्यात खानाशी आम्ही झुंजतो, वर्षानुवर्षही झुंजतो, पण तुम्ही त्या आगीत शिरू नका. मावळ्यांचं आणि सरदारांचं हे प्रेम अलौकिक होतं, पण महाराजांना डाव त्यामुळे अडखळत होता. शत्रूच्या जास्तीत जास्त फौजेचा आपल्या कमीत कमी फौजेनिशी कमीत कमी वेळेत पूर्ण पराभव करण्याचा डाव महाराजांनी आखला होता. यावरती हे सवंगडी म्हणत होते, हे जमलियास ठीक, पण न जमलियास कैसे होईल. महाराजांचा जबरदस्त आत्मविश्वास आणि मावळ्यांचं जबरदस्त प्रेम याचा हा संघर्ष होता. आणि आता महाराजांनी एका मध्यरात्री अर्धवट झोपेतून खडबडून उठून आपल्या या सरदारांना आपलं स्वप्नच सांगितलं.
महाराजांचे शब्द असे काही होते की श्री भवानी आमच्या स्वप्नात आली, श्री आम्हास बोलली की लेकरा, त्याने म्हणजेच खानाने माझा अपमान केलाय, तुवा काम काळजीने करावे, तुझला यश लाभेल, मी तर तुझी तलवारच घेऊन राहिली आहे. श्री आम्हास प्रसन्न झाली आणि मग अवघ्यांना पटलेच की आता यश मिळणारच. महाराजांनी जनतेच्या श्रद्धेचा केलेला हा अचूक उपयोग होता. श्रद्धा हे सामर्थ्य आहे, अंधश्रद्धा हा दौर्बल्य आहे. महाराजांनी आपल्या आयुष्यात कधीही अंधश्रद्धा ठेवली नाही, पण योग्य श्रद्धेचा आत्मबळ वाढवण्यासाठी असा उपयोग केला की महाराजांनी खरोखरच आपल्या तलवारीचं नाव भवानी असं ठेवलं. खरंच महाराजांना स्वप्नात भवानी देवी दिसली की ती बोलली का? श्रींचं जाणं पण स्वराज्यावरती आलेलं भयंकर संकट या श्रीवरच्या समश्रद्धेचं उधळलं गेलं. राज्य वाचलं, राजा वाचला, ध्वज वाचला, हे मात्र सत्य आहे. ज्याने ज्याने आपल्या बुद्धीने आणि भावनेने निवाडा करावा. मात्र महाराजांचं आणि सरदारांचं सर्व काम अत्यंत सावधपणे, शिस्तबद्ध आणि योजनाबद्ध चालूच होतं. खान महाबळेश्वर पर्यंत येऊन दाखल झाला होता. आता पुढे काय होणार?